बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी नाशिकमधनं आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडणार आहे. त्यामध्ये तेरा आखाड्यांचे प्रमुख साधू महंत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित राहतील. आज दुपारी बारा वाजता महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यामधील शाही स्नानाच्या तारखा जाहीर होण्यासोबतच इतरही काही महत्त्वाचे निर्णय होणार आहेत. आजच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये डॉग स्क्वॉड सुद्धा आणण्यात आलेला आहे. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय चकाचक करण्यात आलंय. बैठकीपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयाची साफसफाई सुद्धा करण्यात आलेली आहे. प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. प्रांजल, या बैठकीच्या अनुषंगानं नेमकी कशी तयारी करण्यात आलेली आहे, किती वाजता बैठक होणार आहे, काय सविस्तर डिटेल्स आहेत?
ऋतुजा, आज आणि उद्या देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री फडणवीस हे नाशिक दौऱ्यावरती असणार आहेत. यामध्ये जवळपास त्यांचे चार ते पाच विविध कार्यक्रम हे पार पडणार आहेत. मात्र यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुंभमेळा बैठक ही असणार आहे. दुपारी बारा ते दोन या दरम्यान ही बैठक नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होणार आहे. ही बैठक महत्त्वपूर्ण का आहे, तर यामध्ये आपण बघितलं तर गेल्या अनेक महिन्यांपासूनच साधू महंत मागणी करतायत की कुंभमेळ्याच्या शाही स्नानाच्या ज्या काही तारखा आहेत त्या लवकरात लवकर घोषित करण्यात याव्या. त्या संदर्भाने पुढे जे साधू महंतांचं सर्व नियोजन आहे ते करण्यात येईल. यासोबतच इतर देखील जी कामं आहेत त्या कामांना देखील अधिक वेग देण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. यासोबतच साधुग्रामला जी जागा आहे ती आम्हाला कायमस्वरूपी देण्यात यावी अशा अनेक त्यांच्या खरं तर मागण्या आहेत आणि याच संदर्भात खरं तर ही बैठक जी आहे ती पार पडणार आहेत. आजच्या या बैठकीमध्ये शाही स्नानाच्या तारखा या घोषित केल्या जातील. यासोबतच जे प्राधिकरणासाठी घोषणा ही करण्यात आली आहे त्या प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतील याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्याची देखील घोषणा ही केली जाईल. कदाचित नाशिकचे विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम हेच या अध्यक्षस्थानी असतील असं देखील बोललं हे जात आहे. यासोबतच इतर समित्यांवर देखील कुठेतरी साधू महंत असेल किंवा आम्हाला घेण्यात यावं अशी देखील मागणी आहे, ती देखील मागणी आज फडणवीस यांच्यासमोर ठेवली जाणार आहे. या बैठकीला देशभरातीलच शैव आणि वैष्णव या तेराही जे एकूण आखाडे आहेत ते तेराही आखाड्यांचे प्रमुख साधू महंत हे उपस्थित राहणार आहेत. इतर शासकीय अधिकारी देखील या बैठकीला असतील. यासोबतच कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, शिवसेनेचे मंत्री दादा भुसे, राष्ट्रवादीकडून नरहरी झिरवाळ हे देखील उपस्थित राहणार आहेत. आपण बघितलं तर नाशिक आणि रायगडचे पालकमंत्री अजूनही ठरत नाहीये आणि या पालकमंत्र्यांविनाच कुठेतरी ही बैठक देखील आज होणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच आजची बैठक जी आहे ती महत्त्वाची आहे. या बैठकीत आता कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर काय काय नवे निर्णय हे घेतले जातात, शाही स्नानाच्या तारखा या खरं तर कधी होणार आहेत हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये जवळपास दोन हजार सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला याचं ध्वजारोहण जे आहे ते कुंभमेळ्याचं ते होणार आहेत आणि पुढे जवळपास दीड वर्ष हा कुंभमेळा जो आहे तो सुरू राहणार आहे. त्यामुळे आज ही बैठक होते, यामध्ये काय काय निर्णय हे घेतले जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बैठकीच्या अनुषंगाने खरं तर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण कालच बघितलं तर पूर्ण साफसफाई करण्यात आली आहे. आता काही वेळापूर्वी डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून तपासणी देखील करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त देखील तगडा तैनात हा असणार आहेत. पण आज साधू महंत नक्की काय काय मागण्या हे करतायत आणि त्याचा कशा प्रकारे विचार मुख्यमंत्री करतायत याकडे सर्वांचं लक्ष आहे.
अगदी विविध कारणांनी ही आजची बैठक महत्त्वाची ठरणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.